अंबिशन किड्स स्कूलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाळा प्रवेश दिन विद्यार्थी दिवस साजरा. धुळे जिल्हा क्रीडा कार्यालयातर्फे S S V P S engineering कॉलेजमध्ये जिल्हा युवक महोत्सव. धुळे जिल्ह्यातील महामार्गाच्या दिशादर्शक फलकावर अजूनही औरंगाबाद, संभाजी ब्रिगेडचा इशारा. आणि श्री शुक्ल यजुर्वेदी गोवर्धन bramhan मंडळातर्फे धुळ्यात रविवारी विविध सत्कार समारंभाचं आयोजन. धुळे महानगरातील बाळापूर येथील शौर्यदीप शैक्षणिक सामाजिक संस्था संचलित अंबिशन किड्स स्कूलमध्ये सात नोव्हेंबर रोजी विद्यार्थी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. विद्यार्थी दिवस हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानार्थ सात नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रभर साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाने सात नोव्हेंबर हा दिवस विद्यार्थी दिवस म्हणून राज्यभर साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. अतिउच्च दर्जाची विद्वत्ता आणि ज्ञान असतानाही डॉक्टर आंबेडकरांनी स्वतःला आजन्म विद्यार्थी मानलं आणि ते आदर्श विद्यार्थी ठरले. यामुळे शासनाने त्यांच्या शाळा प्रवेश दिनाला विद्यार्थी दिन म्हणून घोषित केलं. सात नोव्हेंबर एकोणीसशे या दिवशी बाबासाहेबांनी प्रतापसिंग हायस्कूल, राजवाडा चौक, सातारा येथील शाळेत प्रवेश घेतला होता. डॉक्टर आंबेडकर यांचा तो शाळा प्रवेश दिवस एका अर्थाने शैक्षणिक क्रांतीची आणि युगांतराची चाहूल म्हटली पाहिजे. त्यांच्या शाळा प्रवेशाने ते स्वतः प्रज्ञावंत झालेच आणि कोट्यवधी दलितांचे, वंचितांचे उद्धारकर्तेही झालेत. त्यांच्या संविधानामुळे भारतीय समाजात स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय ही मानवी मूल्ये रुजू शकली, असं प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष दीपक वाघ यांनी यावेळी केलं. याप्रसंगी संस्थेचे पदाधिकारी, सदस्य तसेच अंबिशन किड्स स्कूलच्या शिक्षिका, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयातर्फे जिल्हा युवक महोत्सव S S V P S engineering कॉलेजच्या हॉलमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून धरती देवरे या उपस्थित होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून विलास कर्डक, मानसी माने, उमेश चौधरी, श्रीधर कोठावदे, राज्य संघटन आयुक्त, क्रीडा अधिकारी एम के पाटील, क्रीडा अधिकारी रेखा पाटील, स्वप्नील बोर्डे, मृदा अग्रवाल, क्रीडा मार्गदर्शक गौरव परदेशी आदी मान्यवर उपस्थित होते.
दीडशे स्पर्धक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी एम के पाटील, क्रीडा अधिकारी यांनी सांगितलं की, क्रीडा युवक सेवा नाशिक विभाग, नाशिक क्रीडा अधिकारी कार्यालय, मेरा युवा भारत धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हा युवा महोत्सव कार्यक्रम होत असून या स्पर्धेच्या माध्यमातून युवकांमधील असलेल्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम महाराष्ट्र शासनातर्फे घेण्यात येतो. यातून निवड झालेले स्पर्धक हे नाशिक विभाग स्तरावर आपलं प्रदर्शन करतील. त्यानंतर तेथून राज्यस्तरावर पुणे येथे सहभागी होतील. यातून निवड झालेले युवक युवती राज्यस्तरावर आपलं प्रदर्शन करतील. या स्पर्धेत लोकनृत्य, लोकगीत, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन असे अनेक उपक्रम होणार असून यात सुमारे दीडशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला आहे, अशी माहिती क्रीडा अधिकारी एन के पाटील यांनी दिली.
जेव्हा आपण क्रीडा हा शब्द ऐकतो तेव्हा आपल्या लक्षात काय येतं? ते काहीतरी स्पोर्ट रिलेटेड असेल, काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल. परंतु ह्या शब्दाची जे कल्पना आपण बदलली आहे, म्हणून आपला जे मनाचा विकास जसं फिजिकल इम्पॉर्टंट आहे तसंच मेंटली हेल्थसुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे. मनाचा विकास मनाचा विकास पण झालाच पाहिजे. आज या ठिकाणी आपण अनेक स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आहे. त्या स्पर्धेच्या माध्यमातून तुम्ही सगळे आपला मधला जो टॅलेंट आहे, जो स्किल आहे, तुमच्यामधला जो विचार आहे ते तुम्ही या ठिकाणी दाखवणार आहे. तुमच्यासाठी आज या ठिकाणी खूप मोठा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये जो हिडन टॅलेंट आहे तो या तुम्ही या ठिकाणी दाखवू शकतो. आज या ठिकाणी आपला भारताच्या राष्ट्रगीता वंदे मातरम याला एकशे पन्नास वर्ष संपन्न झाले आहे आणि आपल्या भारताच्या हॉकी स्पर्धा क्रीडा स्पोर्ट्सला पण शंभर वर्ष झाले आहे. या ठिकाणी तुम्ही सगळे युवक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल मागच्या वीकला जो क्रिकेट झाला वर्ल्ड कप, त्याच्यात आपली महिला वुमन्स टीम पहिल्यांदा पार्टिसिपेट केलं आणि ते जिंकले आणि आपल्या इंडियाचं नाव त्यांनी रोशन केलं. आपल्या सगळ्यांना त्याच्यासाठी एक मोठा गर्व आहे की त्यांनी आपलं देशाचं नाव रोशन केलं आहे त्या ठिकाणी. जर आजची परिस्थिती बघितली तर जेव्हा आपल्याला शाळेत या कॉलेज कोणता तरी प्रोजेक्ट दिला तर आपण काय करतो, गुगलवर जातो, सर्च करतो आणि नोट्स लिहितो, बरोबर की नाही? परंतु आधीचे लोक लायब्ररीत जायचे, बुक्स वाचायचे, त्याच्यामधून नोट्स घ्यायचे, कलेक्ट करायचे आणि त्याच्यानंतर ते प्रोजेक्ट कंप्लीट करायचं. आज काळ बदलला आहे, मोबाईलची जरी गरज पडली पण आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला ते मोबाईल किती वेळ बघायला पाहिजे. दोन दोन तास फक्त मोबाईल क्रॉल आपण करू शकत नाही, आपल्याला कधीतरी त्याची लिमिटेशन हवी असते आणि जेवढं आपल्याला इम्पॉर्टंट आहे तेवढंच मोबाईल बघायचं. आज या ठिकाणी आपण या प्ल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून बरेच अनेक विविध तुम्ही यो कार्यक्रम करणार आहे आणि तुम्ही मोठे स्वप्न बघा, पण ते मोठे स्वप्न पूर्ण करायचा विश्वास तुमच्यामध्ये झाला पाहिजे. आणि आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मी भविष्याची वाटचालीसाठी शुभेच्छा देते. All the best.
त्यांच्यातले गुण हेरून जिल्ह्याचा आपला चांगला संघ आपण या ठिकाणी निवडणार आहोत. जिल्हा झाल्यावर त्यांना पुढील स्तरावर सुद्धा त्यांना संधी आहे. जिल्हा झाल्यावर विभाग होणार आहे नाशिकला, विभाग झाला राज्य होणार आहे, राज्यानंतरही राष्ट्रीय स्पर्धा, राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित केला जातो. शासनातर्फे युवकांचा आपण जास्तीत जास्त या जिल्ह्यात आपण दरवर्षी पाहिलं तर प्रतिसाद चांगला आहे. या ठिकाणी आता दीडशेच्या जवळपास युवक युवती आपले सहभागी झालेले आहेत. कारण या ठिकाणी कुणालाही संधी नाही. कलाकार जे आहेत म्हणजे वेगवेगळे त्यात विषय आहेत, लोकनृत्य आहे, लोकगीत आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, चित्रकला स्पर्धा आहे, असे अनेक उपक्रम आहेत. आणि या ठिकाणी मागच्या वर्षी सुंदर असा उपक्रम आपण राबवला. आपण मागच्या वर्षी ह्या हॉलमध्ये कार्यक्रम झाला आणि यावर्षी या ठिकाणी होत आहे. तर या ठिकाणी आपला उपक्रम झाल्यानंतर यु मॅडम पुन्हा आमंत्रित करतो की आपण या ठिकाणी मुवमेंट देऊन त्यांना सत्कार करणार आहोत. जिल्ह्याचा चांगला संघ विभागाला जाणार आहे, तर त्या प्रसंगी आपण उपस्थित राहूया असं प्रथम आपण आमंत्रित करतो. आणि युवकांचे जे उपक्रम आहेत त्याचा एक पार्ट, मोठा पार्ट आपण या ठिकाणी घेत आहोत. आम्ही शालेय स्पर्धा घेतच असतो, पण त्या हा नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या कार्यालयात होतात. आपण सगळ्यांनी चांगला संघ परीक्षकांना विनंती करतो की कुणावर अन्याय होणार.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
राज्यभर औरंगाबादचं नामकरण छत्रपती संभाजीनगर असं झाल्यानंतरही धुळे जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकांवर अजूनही औरंगाबाद असंच नाव कायम असल्यानं संभाजी ब्रिगेडकडून तीव्र संताप व्यक्त करण्यात आला आहे. याबाबत दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे जिल्हाधिकारी प्रशासनास निवेदन देण्यात आलं. दोन दिवसांच्या आत संबंधित फलकावर योग्य नामफलक बसविण्याची मागणी करण्यात आली असून अन्यथा आक्रमक आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने महाराष्ट्राचा इतिहास उज्ज्वल बनला. हिंदवी स्वराज्य टिकविण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी प्राणार्पण केलं. मात्र ज्या औरंगजेबाने महाराजांची निघृण हत्या केली त्याच्याच नावावर औरंगाबादचं नामकरण झालं असल्यामुळे संभाजी ब्रिगेडसह सर्व शंभूप्रेमी संघटनांनी तीव्र विरोध दर्शवून छत्रपती संभाजीनगर असं नाव देण्याची मागणी केली होती. शासनाने ती मागणी मान्य करून अधिकृत नामांतर केलं. तरीसुद्धा धुळे जिल्ह्यातील धुळे शहरालगत नगावबारी येथील साई किसन हॉटेलसमोर राष्ट्रीय महामार्गावर फलकावर अजूनही औरंगाबाद हेच नाव दर्शविलं जात असल्याने संभाजी ब्रिगेड धुळे शि जिल्हा शाखेने तीव्र नाराजी व्यक्त केली. या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाला वारंवार लेखी सूचना देण्यात आल्या असून तरीही कारवाई न झाल्याचा आरोप करण्यात आला आहे.
संभाजी ब्रिगेडने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की दोन दिवसांच्या आत या फलकाची दुरुस्ती करून छत्रपती संभाजीनगर हे नाव नोंदवावं, अन्यथा सर्व शंभूप्रेमी संघटना आक्रमक आंदोलन करतील. यामुळे होणाऱ्या उद्भवणाऱ्या सर्व परिस्थितीची जबाबदारी प्रशासनाची राहील. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयासही निवेदन सादर करण्यात आलं असून संभाजी ब्रिगेडच्या या इशाऱ्यामुळे प्रशासनासमोर फलक दुरुस्तीचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. निवेदन देताना धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष Shivshri Hemant Bhadak, Mahesh Patil, R Y Mandale, B A Patil, Nandu Ahirrao, Amar Phartade, Dinkar Jadhav, Manoj Ruikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Bhushan Bagul, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil, Dhananjay Galankar आदी पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील पराक्रमी <clears throat> राजे छत्रपती संभाजी राजे यांचं नाव छत्रपती संभाजीनगर असं देण्यात आलेलं आहे. पूर्वी क्रूरकर्मा औरंगजेब याचं नाव काढून त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नाव देण्यात यावं अशी मागणी शिवशाहू आंबेडकर या विचारांच्या सर्व संघटनांनी, त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेड या संघटनेने देखील याचा पाठपुरावा सातत्याने केलेला होता राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे. आणि त्याचं फलित म्हणून गेल्या तीन वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा तीन वर्ष लोटल्यानंतरसुद्धा महामार्गावरचे जे दि दिशादर्शक फलक आहेत त्यांच्यावरती औरंगाबाद हेच नाव आजही दिसत आहे. त्या फलकांवरती छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलं जावं. ताबडतोब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हे हे नाव बदल करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेलं छत्रपती संभाजीनगर या नावाचा उल्लेख करावा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा संभाजी ब्रिगेडपर्यंत देण्यात येते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
श्री शुक्ल यजुर्वेदी गोवर्धन bramhan मंडळ धुळे यांच्या वतीनं दिवाळी स्नेह मेळाव्यानिमित्त विद्यार्थी गुणगौरव व सत्कार सोहळा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला आहे. हा प्रेरणादायी सोहळा रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता सैनिक लॉन्स, संतोषी माता मंदिराजवळ, धुळे येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती पत्रकार परिषदेत ॲडव्होकेट आर डी उर्फ बाबा जोशी यांनी दिली. या सोहळ्यात पंचावन्न पुरोहित सत्कार, पस्तीस दाम्पत्यांचे सत्कार, ज्येष्ठ नागरिकांचा आणि पन्नास वर्ष वैवाहिक जीवन पूर्ण केलेल्या दाम्पत्यांचा सत्कार, विद्यार्थी गुणगौरव ऐंशी सत्कार तसेच विशेष पंधरा सत्कार करण्यात येणार आहेत. या सोहळ्यात समाजातील शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव पुरस्काराने सन्मान होणार आहे. तसेच पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेल्या ज्येष्ठ नागरिकांचा आणि पन्नास वर्षे वैवाहिक जीवन पूर्ण केलेल्या दाम्पत्यांचा विशेष सत्कार करण्यात येणार आहे.
समाजातील एकता, परस्पर स्नेह आणि नव्या पिढीला प्रेरणा देण्याचा हेतू या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असल्याचं मंडळातर्फे ॲडव्होकेट आर डी जोशी यांनी सांगितलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जलसंपदा मंत्री व पा नाशिक जिल्हा पालकमंत्री गिरीश महाजन हे राहणार असून याप्रसंगी परशुराम आर्थिक विकास महामंडळ मुंबईचे अध्यक्ष कॅप्टन आशिष दामले, मुख्यमंत्री सचिवालय मंत्रालय मुंबई येथील प्रशासकीय अधिकारी डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, आमदार अनुप अग्रवाल, समन्वयक सुरेश मुळे, अध्यक्ष अखिल भारतीय बहुभाषी bramhan महासंघ महाराष्ट्र प्रदेश जालना, दीपक रणनवरे, अध्यक्ष bramhan सर्व संघ समिती महाराष्ट्र प्रदेश जालना यांचा समावेश राहणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा जोशी, उपाध्यक्ष मेघश्याम दीक्षित, राजश्री मुळे, सचिव विजय नरहर पाठक, सहसचिव विनोद कुलकर्णी, खजिनदार प्रकाश जोशी, कार्यकारिणी सदस्य यादवराव जोशी, धर्मेंद्र पाठक, विनोद जोशी, रमेश जोशी, देवेंद्र पाठक, महिला कार्यकारिणी सदस्या वसुधा पाठक, सीमा जोशी, प्रीती जोशी, कार्याध्यक्ष प्रकाश कुलकर्णी, सुभाष कुलकर्णी, मोहन पाठक, तालुका प्रतिनिधी विलास जोशी, रामेश्वर पाठक, चंद्रकांत कुलकर्णी यांनी नियोजन केलं आहे. या उपक्रमाचं नियोजन ॲडव्होकेट आर डी जोशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येणार आहे. मंडळाचे सर्व पदाधिकारी, सचिव आणि सदस्यांनी एकत्रितपणे या सोहळ्याची तयारी केली आहे. कार्यक्रमात समाजातील सर्व मान्यवर, नागरिक आणि बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून विद्यार्थ्यांचा आणि सत्कारार्थींचा उत्साह वाढवावा असं आवाहन आयोजकांनी केलं आहे.
सकाळी साडेआठ वाजता सैनिक लॉन्स येथे श्री शुक्ल यजुर्वेदीय गोवर्धन bramhan मंडळ धुळे आयोजित विद्यार्थी गुणगौरव व सत्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा आयोजित करण्यात आलेला आहे. या सत्कार सोहळ्यासाठी माननीय गिरीशजी महाजन साहेब, जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नाशिक, कॅप्टन आशिषजी दामले, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ, डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्रशासकीय अधिकारी मंत्रालय, दीपकजी रणनवरे साहेब, समन्वयक संघर्ष समिती bramhan, सुरेशजी मुळे साहेब, अध्यक्ष बहुभाषिक bramhan संघ महाराष्ट्र, हबप खगेंद्रजी महाराज, हबप अविनाशजी जोशी महाराज या सर्वांच्या उपस्थितीमध्ये bramhan वर्ग, गोवर्धन bramhan वर्ग हा सगळा तिथे उपस्थित राहणार आहे. त्यांच्या उपस्थितीत हा गौरव सोहळा हा आम्ही आयोजित केलेला आहे. या गौरव सोहळ्यासाठी इतर बहुभाषीय बहुशाखीय ब्राह्मणांची पण मोठ्या प्रमाणात मदत आहे. तरी आपल्या माध्यमातून मी सर्वांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करतो. मोठ्यातल्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावे. ब्राह्मण हा ब्राह्मण एकतेसाठी हा एक मोठा प्रयत्न आपण ह्या खानदेशमध्ये आपण करीत आहोत. तरी आपणास आवर्जून विनंती आहे, आपण सर्वांनी वेळेवरती उपस्थित दाखवून आपल्या एकतेमध्ये भर टाकावी ही विनंती आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.